नमस्कार. तर पगार झाला माझा मका सोललेल्याचा. आता मी चालले. आता ड्युटी सुटली बघा माझी. आणि ह्यांचं काय, ए टाळ्या वाजवा. मी लवकर घरी चालले म्हणे. आता का का आता का
ते मालकीण आहे,
इकडे आता का
मालकीण आहे ती मालकीण.
झाले सगळं. आता निघाले मी. आज खूप उशीर झाला, जास्त कॅरेट घेतली होती त्याच्यामुळं उशीर झाला. आता निघाली घरी. अजून मला मंडईला जायचंय, भाजीपाला घ्यायचंय, मम्मीला भाजीपाला द्यायला जायचंय, त्यामुळे खूप धावपळ होती. कसा अवतार झालाय आज, खरंच खूप उशीर झालाय. या टायमिंगला घरी असते, फ्रेश वगैरे होऊन देवाबत्ती करून स्वयंपाकाला लागलेली असते मी. आज खरंच खूप उशीर म्हणजे काय सांगायलाच नको. आज थोडीशी कवळी मका आलती आणि त्यात सकाळचं दसरा काढून मकेचं काम चालू होतं, त्याच्यामुळं चला चालायचंच मग. तर आईला आले बाजार देऊन घाई घाई. तिकडे जायला खूप उशीर झाला होता मला, अंधार पडला होता, त्याच्यामुळे तिकडचा व्हिडिओ नाही काढला मी मंडईमधला, भाजी मार्केटमधला वगैरे. तर घरी आले, घरी आले येऊपर्यंत आत्यांनी शेवग्या शेंग नीट केली, घेवड्याची शेंग नीट केली आणि लसूण सोलून ठेवला होता, कोथिंबीर नीट करून ठेवली. मग म्हटलं चला आले तर पटकन सगळं आयतं होतं, पटकन स्वयंपाक करून घ्यावं म्हटलं. तर आता शेवगे शेंगकरच्याच शेंगा आहेत त्या छानपैकी. शेवगे शेंगाचं वाटण आहे, ते थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजलं ना मग भाजीला चांगली तरी येते. डायरेक्ट कूट टाकलं की मग ती भाजी पांढरी होती, चांगली नाही लागत ते. <coughs> इकडं कुकर झालाय, आता थोडी सुकी घेवडे शेंग करते छानपैकी. ताज्या ताज्या शेंगांची भाजी खूप छान लागते. ह्याची एक वाफ घ्यायची आणि मग नंतर गरम पाणी टाकायचं याच्यात. आता दसरा चालू आहे त्याच्यामुळे खूप धावपळ होते आणि आम्ही ते काम घेतल्यामुळे अजून पण काय हरकत नाही. आता काय थोडे दिवस काम चालू आहे म्हणून धावपळ होते, नंतर तर रिलॅक्सच वेळ आहे ना. मग घरी बसून बसून करायचं काय, म्हणून आपलं ते मका सोलायचं काम आणलंय आम्ही घरी. तर ते चालतं आपलं हळूहळू. रोजची सोलतो सत्तर ऐंशी, कधी पन्नासच किलो होती, कधी साठ किलो होती, कधी पंच्याहत्तर किलो होती, होईल तसं सोलतो किलोप्रमाणे. मग आता एक एकीने दसरा काढायचा, एक एकीने तिच्या वाट्याची मका सोलायची, असं केलंय आम्ही. घरी बसल्या बसल्या काहीतरी उद्योग नको का म्हणून आपलं काहीतरी चालू आहे. उशीर झाला आणि त्यामुळे आईकडे जायला पण उशीर झाला. बाबांना तंबाखू संपली होती, त्यांची तंबाखू नेऊन द्यायची होती. मेन म्हणजे गोळ्या औषध वगैरे द्यायचे होते, भाजीपाला पण द्यायचा होता. मग तो देऊन आले. साडेसात वाजले मला घरी यायला. मग तिकडनं आल्यावर आत्यांनी ठेवले होतेच लसूण वगैरे सोलून, त्यामुळे भाजीला जास्त काही झंझट नाही लागलं. पटकन कुकर लावला वरण भाताचा आणि शेवग्याचं वाटण काढलं, भाजी शिजायला टाकली. आता लगेच सुकी शेंग आणि भाकरी, असं झालं स्वयंपाक. किती वेळचा वेळ लागतो.
पूर्ण महत्वाचं नाही का? आणि पोरं दादा बसल्या अभ्यासाला, दीदी गेली बाहेर.
लसूण आणि कांदा तयार झालाय.
त्या जेवायला सगळेजण.
मग ते ह्याच्यापासून झालेलं तयार आहे ना.
अरे, राक्षसाच्या रक्तापासून झालेले पदार्थ तयार आहेत ते.
खायचे त्याला मारून टाकायचं.
शेगंद्या.
दे ना कांदा.
हस रे, आवरलं की नाही तुझं?
नो.
काय बाई तुझं थोबाड.
अभी हम जागेंगे. रातभर.
ए काय द्यायचं रे दादा तुला?
मला का
या जेवायला सगळेजण, आम्ही जेवतोय.
युट्यूब फॅमिली जेवायला या.
आम्ही तिघच जेवतोय बघा, ते दोघांनी खाल्लंय त्याच्यामुळे त्यांना जेवायचं नाही.
हम्म.
जेवायला घेवड्याची शेंग, शेवग्याची शेंग, भाकरी, कुकरमध्ये भात आणि याच्यात कढी आहे, कढी मस्त.
भाकर. नाही.
बाय, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. जेवण करून झोपा. <laughs> होय शंभू.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
<laughs>
Technology.
Bye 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 सगळ्यांना, बाय, शुभरात्री.